नमस्कार, आपल्या मराठमोळ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण बाप्पांच्या नैवेद्यासाठी रवा आणि गुलकंदाचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक अगदी 10 मिनिटात तयार होतात. अगदी कमी तुपाचा वापर करून आणि खवा न वापरता आपण हे मोदक बनवणार आहोत, तरीही चवीला खूप मस्त लागतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मोदक बनवण्यासाठी मी 2 ते 3 चमचे तूप घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक रवा घालून घ्यायचा आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरमध्ये थोडा फिरवून घेतला तरी चालेल. आता एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हा रवा 5 ते 6 मिनिटांकरता छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती अजिबात हाय करायची नाही, नाहीतर रव्याचा रंग बदलेल. आपल्याला रव्याचा रंग अजिबात बदलायचा नाहीये. रवा छान भाजला गेला की मग यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दुधावरची जी साय असते ती आणि अर्धी वाटी दूध असं मिक्स करून यामध्ये घालायचं आहे. तुम्ही रेडीमेड अमूल क्रीमचाही वापर करू शकतात. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता दुधामुळे आपला रवा जो आहे तर तो छान असा फुलतो. यामध्ये आपण साईचा वापर करतो तर त्या साईला देखील आपल्या तूप सुटतं. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेतलं की मग यामध्ये आपल्याला 1 वाटी पिठी साखर घालून घ्यायची आहे. आपलं साहित्याचं प्रमाण लक्षात ठेवणं अगदी सोपं आहे. आपण सगळं समप्रमाणामध्ये घेतलेलं आहे. 1 वाटी रवा, 1 वाटी साखर आणि 1 वाटी दूध साय. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आपल्या साखरेला देखील छान असं पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपलं मिश्रण जे आहे तर ते मस्त असं ओलसर होतं. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे डेसिकेटेड कोकोनट घालून घ्यायचं आहे. डेसिकेटेड कोकोनट जर नसेलच तर मग तुम्ही सुकं खोबरे जे आहे तर ते मिक्सरवरती बारीक करून ते देखील घालू शकतात. आता हे सगळं आपल्याला साखर छान वितळेपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. आता गॅस बंद करायचा आणि मग यामध्ये आपल्याला पाव चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. ती देखील छान मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर मिश्रण कोरडं वाटलंच तर तुम्ही वेलची पावडर टाकण्याआधी थोडंसं लागेल तसं दूध टाकून घ्यायचं आणि गॅस थोडा वेळ चालू ठेवायचा. आता आपलं मिश्रण जे आहे तर ते तयार आहे. आतल्या स्टफिंगसाठी आपण गुलकंदाचा वापर करणार आहोत. तर त्यासाठी मी 2 ते 3 चमचे गुलकंद घेतलेला आहे आणि मग यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. फक्त तुम्हाला जर गुलकंद वापरायचं असेल तर गुलकंदाचं प्रमाण जास्तही घेऊ शकतात. जर तुमच्याकडे गुलकंद नसेलच तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्सचंही स्टफिंग भरू शकतात. आता आपलं स्टफिंग तयार आहे तर आपण मोदक तयार करायला घेऊ. मोदक तयार करण्यासाठी मी या प्रकारचा साचा घेतलेला आहे. त्याला थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा आणि मग यामध्ये आपल्याला पिस्त्याचे काप ठेवून घ्यायचे आहे. यामुळे मोदक छान दिसतात, नाही घातले तरी चालतील. आता आपल्याला या साच्यामध्ये आपण तयार केलेलं जे रव्याचं मिश्रण होतं तर ते छान असं प्रत्येक याच्यामध्ये ठेवून घ्यायचं.
तीनही खाचांमध्ये आपल्या सारण भरून झालं की मग आपला साचा जो आहे तर तो पुन्हा बंद करायचा. बोटाच्या मदतीने सगळं सारण जे आहे तर ते सगळीकडे असं दाबून दाबून घ्यायचं आणि मध्ये थोडीशी जागा करून घ्यायची. मग यामध्ये आपल्याला गुलकंदाचं जे स्टफिंग आहे तर ते घालून घ्यायचं आहे. ते सुद्धा छान असं प्रेस करून घ्यायचं आणि मग वरतून आपल्याला पुन्हा रव्याचं जे सारण आहे तर ते लावून घ्यायचं आहे. साच्यामध्ये सारण भरताना छान दाबून भरायचं, म्हणजे आपल्या मोदकाला कळ्या आणि आकार जो आहे तो मस्त येतो. आता आपला साचा जो आहे तो आपण खोलून बघू. तर बघा किती मस्त आपला मोदक जो आहे तो यात तयार झालेला आहे. छान असा आकारही त्याला आलेला आहे. तर एक्स्ट्राचा जो भाग असेल तर तो प्रेस करून घ्यायचा. दुसऱ्या आकाराचा एक साचा आहे तर त्यात देखील आपण या पद्धतीने मोदक बनवून बघू. यामध्ये देखील आपल्याला पहिल्या साच्याप्रमाणेच स्टफिंग लावून घ्यायचं आहे आणि मग साचा बंद करून त्यामध्ये आपल्याला आतमध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जो साचा उपलब्ध असेल तर त्याच्या सहाय्याने तुम्ही मोदक बनवू शकता. माझ्याकडे दोन प्रकारचे साचे उपलब्ध होते म्हणून मी दोन आकाराचे मोदक बनवलेले आहेत. हे मोदक अगदी पटापट तयार होतात, खूप वेळ लागत नाही. बघा किती मस्त आकार आलेला आहे या देखील मोदकाला. तर अशा प्रकारे आपण सगळे मोदक बनवून घेऊ. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये आपले रवा आणि गुलकंदाचे मोदक जे आहेत तर तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात किती मस्त आकारही आलेला आहे आणि किती छान दिसत आहेत. सकाळच्या धावपळीमध्ये आपल्या गणपती बाप्पाला रोज गोडाचा काय नैवेद्य करायचा हा प्रश्न असतो.
तर मग रवा आणि गुलकंदाचे हे मोदक नक्की करून बघा.
आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.